जुळे Solapur येथील आर्यन्स वर्ल्ड स्कूल तर्फे 2 वर्षे ते 10 वर्षे वयोगटातील मुलांसाठी फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशनचे आयोजन करण्यात आले आहे. लहान मुलांमधील अभिनय, आत्मविश्वास, सभाधीटपणा वाढावा यासाठी या स्पर्धेचे आयोजन करण्यात आल्याचे सांगण्यात आले. यासाठी 100 रुपये प्रवेश फी असून या स्पर्धा 2 ते 4 वर्षे, 4 ते 7 वर्षे आणि 7 ते 10 वर्षे अशा तीन वयोगटात होणार आहेत. स्पर्धा रविवार दिनांक 10 मार्च 2024 रोजी संध्याकाळी 4:30 ते 7:30 या वेळेत आर्यन्स वर्ल्ड स्कूल येथे संपन्न होणार आहेत. तरी अधिक माहितीसाठी 9541224455 या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.